कुठ का तुलाही आवडते मला तुझ्या आठवणी तर श्वास बे घेत येत नाही मला माझा विषय कायमचा डोक्यात ना काढून टाकेव बसा आत बसाय गे देवापी बसा मी दोघ एकमेकांवर लय प्रेम करतो ए उमर ओलांडला लाईक ओलांडू नको चल मला तर अजून बी कळ नाही त्या भिकाड्या नदी कशा वेळ लागली ती मला तुझ्यापासून कोणच वेगळं करू शकत नाही सज तशी वेळ आली ना तर जीव दिन मी सांगितलं होतं मला विसर म्हणून पण माझ्या तुला विसरण शेवटच बोलायला कशी माफी मागू तुझी गरीब मी आहे का माझ प्रेम नाही